Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वसमत या ठिकाणी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णवी जयंती आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मारुती कॅतमवार, कार्याध्यक्ष कैलास जोंधळे हे होते, तर आयोजक सुभेदार रामजी आंबेडकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. आज वसमतमध्ये तसं बघितलं तर सोळा वर्षापासून माननीय आमचे कैलास जोंधळेजी, युवराज आवटेजी, आमचे दिवाकर गुंडगेजी यांच्या सर्व सहकार्यामधून, संजयराव खंदारे इथे नाही आहेत, तर यांच्या सहकार्यामधून गेले सोळा वर्ष झालं आम्ही ही जयंती, महात्मा फुले जयंती ही मिरवणूक काढून साजरी करतो. त्याचं कारण असं की ही पहिली जयंती यांनी सुरू केलेली आहे महात्मा ज्योतिबा फुलेंची. आणि त्याचं कारण असं की महात्मा फुलेंचं जे कार्य आहे, स्त्री शिक्षण आहे, शिक्षण आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल त्यांनी वाचा फोडली होती. त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की शिक्षणाशिवाय तुम्ही बघितलं असेल तर शिक्षणाशिवाय समाज सुधारणा होत नाही. तर असं सामाजिक कार्य त्यांचं आहे, होतं आणि त्यांनी आपल्याला जी मार्गदर्शन केलेलं आहे त्याच धर्तीवर आपण या पुढे आपण चालत आहो चालत राहू अशी मी अपेक्षा करतो. परत एकदा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि जयंती मंडळाला सुद्धा आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी अशीच जयंती दरवर्षी चालू ठेवावी. आता एक व्याख्यान पण आहे बगाडी गल्लीमध्ये, मला वाटतं झालं असेल. आणि दुसरं हयातनगरमध्ये तेरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे, सर्वांनी तिथं उपस्थित राहावं असंही मी विनंती करतो. आणि हे आपले प्राध्यापक कैलासराव जोंधळेजी हे काय करतात, दरवर्षी महात्मा ज्योतिबा फुले निमित्त जयंतीनिमित्त एक पेपर काढतात आणि विद्यार्थ्यांना ते पेपर सोडवायला देतात आणि त्यांच्यामध्ये जे नंबर येतो स्पर्धा घेतात आणि त्याच्यामध्ये ज्यांचा नंबर येतो त्यांना आम्ही बक्षीस वाटप उद्या किंवा परवा करणार आहोत, चौदाला चौदाला करणार आहोत. तर जयंतीचा उद्देश एकच आहे की जनमानसामध्ये आपल्याला सामाजिक कार्याची आवड निर्माण व्हायला पाहिजे आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे स्त्री शिक्षणाचं आणि शेतकऱ्याबद्दलचं त्याची आठवण आपल्याला राहावी.